नमस्कार मंडळी, मी पूजा, FlavourStudioByPooja या रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले झटपट, चविष्ट आणि एक आरोग्यदायी नाश्ता, ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत अप्पे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी ही एक परफेक्ट रेसिपी आहे. तर चला मग सुरू करूया ही टेस्टी रेसिपी. ज्वारीच्या पिठाचे अप्पे बनवण्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. आता आपण येथे 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 1 वाटी रवा घेत आहोत. 1 वाटी रवा टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेऊ व त्यासोबत चवीपुरते मीठ टाकून घेऊ. सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये पाणी टाकून याचे पीठ भिजवून घेणार आहोत. पाणी टाकताना एकाच वेळी सर्व पाणी टाकायचे नाही. तुमच्या रव्या व पिठासाठी किती पाणी लागते या अंदाजानुसार थोडे थोडे करून पाणी टाका, म्हणजे तुमचे पाणी जास्त होणार नाही. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आता आपण पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या अप्प्यांच्या रेसिपी मी याआधीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे संपूर्ण अप्प्यांचे पीठ भिजवण्यासाठी येथे मला 1.5 ग्लास पाणी लागले. तुमचा रवा किती जाड किंवा किती बारीक आहे त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्तसुद्धा होऊ शकते. आता आपले पीठ भिजवून झाले आहे. आता आपला रवा छान प्रकारे फुलण्यासाठी आपण 5 मिनिटे हे पीठ एका बाजूला ठेवून देऊ. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले पीठ छान प्रकारे भिजले गेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये बारीक चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, त्यासोबत एक छोट्या आकाराची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या आवडत असेल त्यांचा वापर केला तरी चालेल. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून हळद, त्याचसोबत 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. जर लहान मुलांसाठी करत असाल तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी फक्त लाल मिरची पावडरचा वापर केला तरी चालेल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
आता आपले पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण आपले अप्पे चांगल्या प्रकारे फुलण्यासाठी आपण यामध्ये एक पाऊच इनो फूड सॉल्ट टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे इनोच्या ऐवजी खाण्याच्या सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. इनो टाकून झाल्यानंतर आपला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण इनोवर थोडेसे पाणी टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवण्यास घेऊ. आप्पे बनवण्यासाठी येथे मी आप्पे पात्रात तेल गरम करून घेतले आहे. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण या आप्पे पात्रामध्ये पांढरे तीळ टाकून घेऊ. तीळ टाकणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. संपूर्ण आप्पे पात्रात तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले ज्वारीचे पीठ आप्पे पात्रात टाकून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या FlavourStudioByPooja या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. संपूर्ण आप्पे पात्रात ज्वारीचे पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या आप्प्याच्या वरच्या बाजूने सुद्धा पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. संपूर्ण आप्पेंवर तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण या आप्पे पात्रावर झाकण ठेवून या आप्प्यांना एका बाजूने छान असा गुलाबी रंग येईपर्यंत शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिटांनंतर आता आपण आप्पे पात्रावरचे झाकण काढून घेऊ व आता आपण आपले आप्पे एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या आप्प्यांना एका बाजूने सुरेख असा गुलाबी रंग आला आहे. आता अशाच प्रकारे आपण आपले आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेणार आहोत. जर तुम्ही डाएट करत असाल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. 3 ते 4 मिनिटांनंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्या आप्प्यांना छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण आप्पे आप्पे पात्रामधून काढून घेऊ. गरमागरम असे ज्वारीचे आप्पे बनवून तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्ही पौष्टिक खात असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पाहावं. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.